न्यू पायगुलिया.
पायगुडिया.
राम राम मंडळी, मी तुमचा Vlogger Rushya. आपण आता पोहोचलोय हावडा स्टेशनला आणि हावडा स्टेशनवरनं आपण परत एकदा इथनं पुढं ब्रेक जर्नी आपली इथं एंड होते आणि इथनं दुसरी जर्नी स्टार्ट होते. न्यू पायगुलिया
पायगुडिया.
न्यू दिल्ली पायगुडिया. हा, इकडे चाललोय आपण आता. आता दुसरी जर्नी आपली 8 तासानं स्टार्ट होईल. तोपर्यंत आपण आजूबाजूचं काहीतरी स्टेशन बिशन बघूया. ते स्टेशन नाही म्हणजे स्पॉट बघूया. तर चला.
2 दिवस आम्ही इथं ट्रेन मध्ये बसून आमची झोप झाली आमच्या मित्रांसोबत.
हे मित्रा, कसा आहेस तू?
2 दिवस 36 तास.
यश. बर्थडे कोणाचा? यश, हॅपी
इकडे.
Mayur, happy birthday.
तर सर्वांचं वेस्ट बेंगॉलमध्ये स्वागत आहे.
टाळ्या.
2 दिवसाचा प्रवास करून आपण आता पश्चिम बंगालमध्ये आलोय. हावडा स्टेशनवर उतरलोय आपण, गर्दी बघतोय. सर्वात महत्त्वाचं, सर्व बऱ्याच जणांना आयफोन वगैरे आहेत, वॉलेट वगैरे आहेत, त्याची काळजी घ्या. बॅग मोकळी दिसली की घेऊन गायब व्हायचं, मग शोधायचा विषय राहत नाही इथं. पोलिसांना कंप्लेंट दिली तरी भेटत नाही. ते व्यवस्थित ठेवा, ठीक आहे. इथनं पुढे आपल्या 5 किलोमीटर सियालदा स्टेशन आहे, रेल्वे स्टेशन. इथनं आपली दुसरी ट्रेन 3 वाजता आहे. मग मधला काय वेळ, आता आपण इथं थांबण्यापेक्षा सियालदाला जाऊया, नंतर ना तिकडे जवळ विक्टोरिया मेमोरियल आहे, ते बघूया. तर इथनं निघूया आपण.
चला.
Hi guys, bye bye.
तर इथून आपण गाडी केली दुसऱ्या स्टेशनपर्यंत जायला. हो इकडं.
आम्ही एकटंच बसलो मी इथं.
हो.
वीडियो ले रहा है आपका, फिर से बोलिए.
बोल रहे हैं बीच में कोई पाया नहीं है गंगा के नीचे.
हाँ.
अच्छा.
दो पाया इधर में है और दो पाया उधर में है.
मतलब पूरा नीचे?
नीचे ऐसा.
हाँ, ऐसे.
ऐसा ही है.
हाँ, टांग के रखा ऊपर में.
टांग के रखा है.
नीचे मोकळा है म्हणते.
Hanging type.
Hanging type.
Don A bag नहीं ठेव रे भैया. हमारा एक्सपीरियंस कैसा रहा?
अच्छा रहा.
अच्छा रहा ना?
बहुत.
आप यहाँ के डॉन है ना?
<laughs>
डॉन म्हणते डॉन. हाँ, एक बार कहिए.
डॉन म्हणते.
Don don don.
नाम नाम.
नाम क्या है?
लक्ष्मी पंडित.
पंडित हो क्या? ये भी पंडित है, गले में माला देखो इसका.
Thank you.
Thank you.
बरे, भावाचा बर्थडे आज, काय पार्टी?
भावाचा बर्थडे आणि Birthday आहे भावाचा.
बर्थडे आहे भावाचा. डायरेक्ट कोलकात्यामध्ये.
जिल्हा sir Bengal. Safe drive save life आहे बघा.
तर बॅगांचा अक्षरशः खच लागलेला आहे इथं. KHACH. तर मित्रांनो, आता आपण आहे हावडा स्टेशनवर. तर इथं आपण आता थोडंसं फ्रेश वगैरे होणार आहे, एक दोन तीन स्पॉट करून येणार आहे आणि त्याच्यानंतर आपण पुढची जर्नी स्टार्ट करणार आहे ह्याच स्टेशनवरून. तर भावड्यांनो, सगळी नटून थटून खतरनाक रेडी झाली ती एकदम. त्यात ह्यो बघा, ह्यो पाहिला. तर आता आपण हावडा स्टेशनला आहे आणि हावडा स्टेशनला बघताय तुम्ही, आता आपली ट्रेन 3 वाजता आहे. तर 3 वाजता ट्रेन असल्यामुळं आता आपण विक्टोरिया मेमोरियल फक्त करू आणि तिथून माघारी आल्यानंतर 3 वाजता दुसरी ट्रेन आहे, ज्यामध्ये न्यू जलपाईगुडी या ठिकाणी आपण जाणार आहे आणि तिथून पुढं आपण दार्जिलिंगला डायरेक्ट पोहोचल्यानंतर बाकी DarjeelingSeries आपण एक्सप्लोअर करू.
बंडी.
वाय बंडी.
वाय बांडी.
नाही बंडी. आता आपण सियालदह स्टेशनला आहे. सियालदह, कलकत्तामधलं सियालदह स्टेशन आहे. आता आपण बसनं विक्टोरियाला जाणार आहे आणि सगळा क्राऊड आपला.
आम्ही बसलोय पुण्याच्या एसटीत. पुण्याच्या एसटी.
तर सगळे आम्ही BMT ना आम्ही चाललोय विक्टोरियाला.
BMT नाही रे, बी.
Sorry, BMT.
RWMT.
तर आपण पोहोचलोय विक्टोरिया मेमोरियल. हे तुम्हाला दाखवू कसं, म्हणजे इथलं काय बघण्यासारखं काय विषय आहे ते तिथं तुम्हाला गेल्यावर कळेल. तर मंडळी, विक्टोरिया मेमोरियलला आलोय आणि हे बघू शकताय तुम्ही, हे विक्टोरिया मेमोरियल. आज जाऊन आपण बघूया नक्की काय विषय आहे ते. तर चला मग. तर 50 रुपये तिकीट आहे प्रत्येकी. तर आम्ही टोटली 18 जण आहे. तर मंगलमूर्ती टूर्स तर्फे आम्हाला विक्टोरिया मेमोरियल दाखवायला घेऊन आले. शाळेची मुलं पण आले तिथं. हां, ऑल ओव्हर दगडाच here, so many दगड. तर संग्रहालयामध्ये चाललोय आपण, म्युझियममध्ये, आणि सोबत शुभम खंडागळे. हा कुठला जुन्नरचा आहे, जुन्नरचा. हे विक्टोरिया राणी एकदा म्हणली होती की भविष्यात कधी वेळ आली तर शुभम खंडागळेला भेटेन. तर मीच शुभम खंडागळेला इथं भेटाय घेऊन आलो.
आतमध्ये जाण्यासाठी लाईन लागलेत, चेकिंग होतंय त्यांचं. तर विक्टोरिया मेमोरियल हॉलचा निर्माण जो आहे ना ते 1911 ते 21च्या मध्ये झाला. आणि त्यामध्ये आपण तुम्ही आता बघू शकताय ही इमेजेस दिले आणि खाली लिहिलंय त्यांनी ही काय विषय, कधीचा विषय. तर तुम्ही निर्माण बघितला कसा झालाय, आपण थोडंसं आतमध्ये जाऊन बघूया आता. आणि एवढं क्वालिटी महल दिसतंय, तुम्ही आता बघू शकताय. तुम्हाला दाखवतो पूर्णपणे आतमधून नक्की विषय कसा आहे आणि काय. तर ही विक्टोरिया क्वीन आहे, तुम्ही बघू शकता, ही विक्टोरियाची क्वीन आहे. त्यानंतर जुन्या प्रकारचे इथं शस्त्र पण आहेत. हत्तीच्या दातापासून बनवलेली खुर्ची आहे असं त्यांनी इथं सांगितलंय. त्याच्यानंतर पुढं अजून बऱ्याच गोष्टी आहेत. दुसऱ्या एरियात तुम्ही बघू शकता इथं लावलेत सेना तोप हे त्यांच्या, आणि दुसरा आहे नावलगन, नावलगन म्हणून आहे ते इकडे गन पण दिलेत. तिघींमुळे लय उशीर झालाय. चला लवकर चला. तर अशा ठिकाणी आल्यावर फोटो काढायला मोह काय आवडत नाही, त्यामुळे उशीर लागतो. तर जेवढं जास्त आपण पुढे जात राहील तेवढं जास्त जागा पण. इथं सगळ्या ब्रिटिशकालीन काय पत्र असतील, कागद असतील याविषयी त्यांनी म्हणजे बऱ्यापैकी तसं बघायला गेलं तर ओरिजिनल कागदपत्र मानता येतील याला, या टाईपमध्ये त्यांनी ठेवलेत. तर इथून आता आपण एक्झिट मारणार आहे. बाहेर आल्यानंतर समोरच व्ह्यू आहे आपल्या मस्तपैकी. तर त्या ठिकाणी थोडंसं जाऊन बघू आपण. ते आला कलकत्ता साईडला सिलदहा स्टेशनपासून थोडंसं 5-6 किलोमीटर अंतरावर विक्टोरिया मेमोरियल म्हणून आहे, आला तर नक्की भेट द्या. चला बाकीचं तुम्हाला थोडंसं जागा दाखवतो इथली आणि पुढचा ब्लॉगला सुरुवात करू आपण. पूर्ण पॅलेस बघू शकताय, अक्षरशः पिक्चर मध्ये बघितल्यासारखं पॅलेस वाटतंय. दोघ जण यायला लागले, ते ग्रुप फोटो काढायचा आहे म्हणून आबाळ हाणत तिथं बसलोय आम्ही सगळे.
Hi guys.
सगळे इकडे बघा एकदा. तर विक्टोरिया पॅलेस एक्सप्लोअर करून झालाय. आपण जाणार आहे आता न्यूझीलंडच्या पायगुडीला.
हा, ट्रेननी, ट्रेननी, ट्रेन, ट्रेन.
नाही, न्यूझिली पायगुडी. हा, ट्रेनने इकडून आता
आता इथून बसने जाणार, परत आम्ही धरून बसणार आहे बसमध्ये.
हा हो हा हा काय म्हणाल ते. हॅलो शांताबाई की आवाज सुनो तुम लोगों ने. हॅलो. तर ट्रेन आजचा आपला कितवा दिवस आहे? तिसरा दिवस आहे. सिलदहा स्टेशन वरून आपण बसलोय. तर मंगलमूर्ती टूर्सच्या वतीनं आपण सगळे चाललोय दार्जिलिंगला. आपल्या ट्रिप मधला मयूर साठे याचा आज बर्थडे. सगळा आता चालू. Happy birthday to you, happy birthday Mayur Sathe, happy birthday to you. हे पुढे जर पण हे यार कशाला लावतोय? हा बस. हो.
नाही बघितलं. कोणाला? ते म्हातारा आपल्या बाजूला आहे. तर मित्रांनो, हे बल्लालपूर स्टेशन, हे स्टेशन जे आता गेलं त्या स्टेशन पासून बांगलादेश बॉर्डर फक्त एक 20 ते 25 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आणि तिथून आता आपण रात्री 3 वाजता पोहोचणार आहे ह्याला दार्जिलिंग, न्यूजिली, पायगुडी. सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे की इथून आपल्याला एक अजून 3 ते 4 तास लागणार आहेत आपल्याला जायला. तर स्टे ट्यून्ड. तर कचकटून सर्दी,
धुकं पण आहे.
धुकं येतंय,
नंगी बुडी.
सगळ्यांनी हो केलं की बाहेर येत. तर आता आपण पोचलोय न्यूझिली पायगुडिया. पायगुडिया शकताय स्टेशन कचकटून धुक्यानं भरलंय, कानातनं तोंडातनं सगळीकडनं धुकं.
नंगी बुडी आहे.
हा हा नुसतं धुकं.
आला का? हा.
आणि असल्या ठिकाणी आलोय, इथनं आता दार्जिलिंगला जाणार आहे. खालनं वरनं धूर, मागणं पुढनं धूर. 2 तासाचं वेटिंग आहे, जायला 4 तास, म्हणजे जवळजवळ 5-6 तास आपल्याला लागतील.
हा, 5-6 तास. बसवाला अजून एक तास येणार आहे.
हा
धोक्यामध्ये गाडी चालू शकत नाही बसवाला, ते सांगितलं त्यांनी मंगलमूर्ती टूर्स वाल्यांनी.
हा आपण एक
आता एक तास वेटिंग रूम मध्ये आपल्याला थांबावं लागेल.
आणि तिथनं मग 4-5 तासानं पोहोचलो आपण. तिथनं फुल धिंगाणा.
फिरायला स्टार्ट.
हे काय नाही, हे ट्रेलर होता, आता पिक्चर आहे. ए मिस्त्री कुठं आहे मिस्त्री?
धुळे का धुकं आहे?
चारों ओर कोहरा ही कोहरा. हा सिमेंटचं दुकान आहे. गौंडी आले गौंडी. कळलं का? तर आत्ताच फाटायला लागली. असल्या धोक्यात आम्हाला गाडीतनं घाटात नाही नेणार आहे ते. काय होतंय आता बघू पुढं.
पुढे आपण सिक्कीमला जाणार आहे.
हा
म्हणजे आता हा हिमालयाचा भाग मोडतो.
हम्म.
काश्मीर असताना हिमाचल, उत्तराखंड, सिक्कीम, दार्जिलिंग वगैरे सर्व हिमालयात आहे.
संख्या मागे मागे थोडा.
मग त्यामुळे आपल्या थंडी तर वाजणार आहे, त्यामुळे त्याची काळजी घ्यायची आपण. कान टोप्या, हँडग्लव्ज आहेत, ते पुढचे 2-4 दिवस वापरा.
अरे मागे
पहाडी इलाका आहे. जानेवारीमध्ये आपण फिरायला आलेलो आहे, मग काही ठिकाणी स्नोफॉल होण्याचे चान्सेस. आता जसं आपल्या 2 गाड्यात सर्व सामान वरती जाईल, बाकी आपण ॲडजस्ट करू. गंगोटोकला पोहोचल्यानंतर आपला 3 दिवस मुक्काम इकडे आहे, त्यामुळे बॅग सर्व रूममध्ये राहणार आहे. आपला प्रोग्राम रिलॅक्स असणार आहे. या सर्व पॅकेजमध्ये हेच राहतं की आज आपलं चेक इन होईल, रेस्ट होईल, संध्याकाळी आपण मॉल रोड वगैरे त्या साईडला व्हिजिट करूया.
शॉपिंग.
तिकडं दो, तिकडं दो, उन्होंने बोला है तिकडं दो.
हो, मगापासून बोल रहे तिकडे जाऊ, तिकडे जाऊ, तरी उद्या नाही.
दो बॅग गार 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 गार.
तो झूमो.
हा.
नाचो. तो आओ मेरे संग नाचो गाओ. I am a disco dancer.
आता लागा लागा.
<laughs>
बोहेमिया
मी आणि
बोहेमिया ओहो.
आले बापले आमची.
तर काय त्याच्या आईला विचारतोय.
नटी.
ए, नटीला मिठी मारायची का? नटी इथं.
तर आता दोन थांबा थांबा की, दोन गाड्या केल्या त्या.
कुठे नटी?
दोन गाड्यात 9 9 18 जण भरले ती.
तर
दोन ड्रायव्हर म्हणजे 20 जण. आता 20 जण आम्ही चाललोय डोंगरातनं 80 किलोमीटर.
मग
आम्ही घे बोहेमिया 80 किलोमीटर आम्ही चाललोय दार्जिलिंगला.
गंगटोकला.
ए गँगटोकला.
व्हिडिओ व्हिडिओ गंगटोकला, गँगटोक म्हणलं रे.
गंगटोकला. हो.
तो गँगटोक म्हणला,
गँगटोक.
नाही रे.
गँगटोक म्हणला.
तर चाललोय आम्ही गंगटोकला.
कुठलं टोक?
आणखी रे बोहेमिया
गंगटोक.
झेंडू टोक.
तिथं पोच
तिथं नाकात बोट घालणार आहे.
तिथं गेल्यावर तुम्हाला बाकीचा ब्लॉग दाखवतो.
नको दाखवू.
ब्लॉग बघत राहा कंटिन्यू.